ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुंबई तोडायची आहे, याच्या आधी खूपदा हे प्रयत्न झाले. मराठी माणसांना आता जागा व्हावं, नाहीतर ती गन पॉईंटवर आहे, अशा पद्धतीची भाषा राज आणि
मी त्यांना एवढाच सल्ला देईन की कृपया जे स्क्रिप्ट रायटर जे आहेत ते त्या ठिकाणी बदला. वर्षानुवर्ष त्याच गोष्टी बोलायच्या, त्याच्यावरच मतं मागायचे, जे इश्यूज नाहीत या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रापासून मुंबई कोण तोडू शकतं? कोणी तोडू शकत नाही, त्यांनाही माहिती आहे. पण विकासावर बोलता येत नाही, सांगण्यासारखं 25 वर्षात काही नाही, म्हणून अशा प्रकारचे मुद्दे ते मांडतायत. म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा, म्हणजे माझा सल्ला ते ऐकतील असं नाही, फुकटचे सल्लेही देऊ नयेत, तरी सल्ला देतो, आपला स्क्रिप्ट रायटर बदला.
राज ठाकरेंनी पण असं म्हटलं त्यामध्ये की मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडायची आहे, त्यामुळे
हे तेच सांगितलं ना मी, कसं आहे की ही स्क्रिप्ट किती वर्ष तुम्ही चालवणार आहे? आता कोणी ती स्क्रिप्ट बाय करणारा राहिलं नाही. आता महाराष्ट्रातल्या ना मुंबईच्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच.